देवणीत सोयाबीन बियाणे उगवले नसल्याची कृषी अधिकारी यांच्याकडे तक्रार. शेतकऱ्याची दुकानदारावर व कंपनीवर कारवाईची मागणी. देवणी शेतशिवारातील सर्वे नंबर 26/28/2 मध्ये शेतकरी गुणवंत संगप्पा कोरे यांनी सोयाबीनचे बियाणे दिनांक 15 जून 25 रोजी पेरले होते. हे बियाणे देवणी शहरातील दीपक कृषी सेवा केंद्र या दुकानातून दिनांक 31 मे 25 रोजी खरेदी केल्याचे ते सांगतात. पेरणी होऊन एवढा कालावधी उलटला तरी बियाणे उगवले नसल्याची तक्रार दिनांक 24 जून 25 रोजी शेतकरी गुणवंत कोरे यांनी तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात देऊन केली आहे. दुकानदार उडवाउडवीची उत्तरे देत असून माझ्या झालेल्या नुकसानीची भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी त्यांच्याकडून तक्रारीत केलेली आहे. संबंधित दुकानदार व कंपनीवर कारवाई करण्याचेही तक्रारीतून म्हटले आहे.
गुणवंत संगप्पा कोरे कृषी ऑफिसला आलं होतं, अर्ज दिलं होतं 24 तारखेला, तर बी पंचनामा करायला आलेले नाहीत आणि एक अधिकारी टाळाटाळी करल्यात आणि एक एकावर एक एकावर एक ढकलल्यात. कंपनीला जावा आणि तिकडे जावा, इकडे जावा, पंचनामाला तुमचा काय संबंध आहे असं बोलत आहे. तर बी एक कर्मचारी अधिकारी नाहीत ऑफिसमध्ये.
त्या अर्जासोबत बियाण्याची पावती.
अर्जाचा बियाणे ते सगळं दिलेलं आहे.
सांगा की.
अर्जासोबत बियाणे अर्ज दिलेला आहे, सगळं दिलेलं आहे. पंचनामा करायला येत नाही. आम्ही तसंच
असेल तर सोमवारी आत्महत्या करून
नाही तर सोमवारी आत्महत्या करून घेणार आहेत ऑफिसमध्ये, एक सुद्धा कर्मचारी नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका सरचिटणीस, देवणी तालुक्यातील हे स्टेटचं कृषी ऑफिस, ज्या कृषी ऑफिसला आज आम्ही इथं आलो आहे निवेदन द्यायला, इथं अक्षरशः आल्यानंतर कोणीही बघायला भेटत नाही. आमचे हे शेतकरी गुणवंत कोरे गेल्या 8 दिवसापासून, 6 दिवसापासून यांच्याकडे चक्कर मारतायत. इकडे लक्ष द्यायला कोण तयार नाही. मुंडे साहेब फोन उचलत नाहीत. त्यांच्या ह्याचे जिथं शेतकरी मदत कक्ष लिहिलेला आहे तिथं मदत करायला कोण तयार नाही. त्या अधिकारी सुरक्षित कोण आहेत ते सुद्धा गायब आहेत. जर असंच चालत राहिलं तर देवणी तालुक्यातील शेतकऱ्यांनी बघायचं तरी कोणाकडे.
आज आम्ही देवणी तालुक्यातील शेतकऱ्यांची जो पीक पेरा केलेला आहे, पिकाचं बी बी न उठल्यामुळं आज संबंधित शेतकरी लोक आम्ही इथं ऑफिसवर आलेलो आहे. असताना संबंधित ऑफिसमध्ये एकही अधिकारी उपलब्ध नसून जे आहेत ते ते उडवाउडवीची उत्तर देत आहेत. आज सगळ्यात आज शेतकरी एवढ्या अडचणीत असताना हे अधिकारी जागेवर नाही. कोण म्हणते मी सुट्टीवर आहो, कोण रजेवर आहे. आज शेतकरी सैरभैर झालेला आहे, कारण एकतर वरून पाण्याची बुडण झालेली आहे, तरी पण हे अधिकाऱ्यांना ह्यांना ह्याचं गांभीर्य नाही. तर आज संबंधित आम्ही मागणी करतोय की संबंधित अधिकारी मुंडे हे फोनसुद्धा रिसीव्ह करत नाहीत. शेतकऱ्याची एवढी दयनीय अवस्था ह्या अधिकाऱ्यामार्फत झालेली आहे. तर मी आज या माध्यमातून एवढी मागणी करतो की संबंधित या कार्यालयावर कठोर ते कठोर कारवाई करून संबंधित शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा.